नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय, बॅकग्राऊंड पाहून तुम्हाला समजलंच असेल आपण कुठे आलोय ते. तर हे बघा, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ, मराडेपाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. महाराष्ट्रामधलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. यो आपला जिग्नेश भाय ना आमची फॅमिली ती बघा, थांबत नाही काय नाही, डायरेक्ट गेले. तो बंटी बाय घुसला, हे बघ हे बघ, मम्मी पण गेली. आणि बाहेरच महादेवांची अशी मूर्ती. चला चल जाऊया आतमध्ये आणि पाहूया कसं काय मंदिर आहे ते. चला मंडळी, आत्ताच आपण महाराजांचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि आता आपण चाललोय वरच्या दिशेने, जे आपले बुरुज वगैरे बांधलेले असतात त्या ठिकाणी चाललोय. हे बघा, वरून आणखी सुंदर दिसतंय एकदम मंदिर.
हा पहिला बुरुज. इथे एक दोन तोफा टाकायला पाहिजे होत्या मस्तपैकी. आणि आमची मंडळी फोटोशूट चालू आहे यांचा. आणि हे मंदिर आणि आसपासचा परिसर हे बघा, क्लायमेट एक नंबर. तर हे वरून पाहू शकता तुम्ही मंदिर आणखी सुंदर असं दिसतंय. सो मंडळी, थोड्याच टाइमामध्ये इकडे सनसेट होणार आहे. आता झाले सहा. एकदम भारी नजारा वाटेल, पण सूर्य जाम वरती आहे, मला तर वाटतं टाइम लागेल. नाही हो, मंदिराच्या आसपासचा परिसर ही बघा, इथे पार्किंग भल्ली मोठी पार्किंग आहे, टेन्शनच नाही. आणि मंदिराच्या मागेच एकदम डोंगर रांग आहेत. आणि जिग्नेश रील शूट करतोय. आणि पब्लिक पाहू शकताय, भरपूर पब्लिक आलेले आहे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, आता आपण वरती आलोय, वरून नजारा एन्जॉय करतो, मग खालून जाऊन बघूया काय काय आहे. जे शस्त्र वगैरे आहेत, फोटोग्राफी आहे. आणि बघा इकडनंच तोफ दिसत आहे मस्तपैकी. आणि ह्यो हिरवागार परिसर, गार्डन टाईप मंदिराच्या अवतीभोवती पाहू शकता. तर चला आता वरून एक अशी फेरी मारू, त्या साईडून उतरू आपण खाली. ते बघा इकडनं चढलो होतो, आता बघूया खाली जाऊन. आता आपण फिरत फिरत या साईडून आलो बॅक साईडला मंदिराच्या. आणि हे बघा या साईडला ॲक्टिव्हिटी चालू आहेत आपले, लाठीबाज, जुने पारंपरिक खेळ, इकडे शस्त्रविद्या शिकवायला लावलेले आहे, ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग. ही बघा, हे बघा पोऱ्या कसा, ही बघा कसे काट्या फिरवत नाही, तो बघ तो बघ.
लाठी लाठी.
आता मंड तो आता मंदिराच्या दुसऱ्या साईडला आलेलो आहे. आणि बघा इकडे फ्री पार्किंग आहे आणि या साईडला डेव्हलपमेंट चालू आहे. ही बघा थोडीफार दुकानं झालेली आहेत आणि इकडे गाले वगैरे झालेले आहेत. ही सर्व पार्किंगची सोय. आणि इकडे समोरच सुलभ शौचालय आहे, कोणाला जायचं असेल तर.
आणि असा लोकेशन इकडे पाहू शकता. आणि आमची मंडळी नुसतं फोटोशूट ना विटोशूट सर्व चालू आहे इकडे. संध्याकाळचे सहा वाजून गेलेत आणि पब्लिक पाहू शकताय भरपूर. आणि तिकडे गाभाऱ्यात हे बघा, यो गाभारा आणि यो कळस मंदिराचा आणि हे असं पूर्ण मंदिर. वरचं आपलं फिरून झालेलं आहे, आता आपण खाली जाऊन फिरूया. हे बघा, जिकडे नजर जाईल तिकडे आपली सर्व मंडळी आलेली आहे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि निवांत मी बसलेलो आहे इकडे मस्तपैकी. त्या साईडहून फिरून आलोय. चारी साईडनं तुम्ही मंदिर पाहिलं ना तरी एकदम सुंदर असं मंदिर दिसत आहे. आणि पोज घेऊन उभे आहेत फोटो काढण्यासाठी. तर चला आता फोटो काढू त्यांचा. मंडळी पाहू शकताय इकडे जेवढ्या फ्रेम वगैरे आहेत, फोटो आहेत, मूर्ती वगैरे आहे, ते तुम्ही विकत घेऊ शकता. पेंटिंग पण आहेत. महाराजांच्या सुंदर सुंदर अशा मूर्त्या पण पाहायला भेटतात तुम्हाला. हे बघा मंडळी पाहू शकताय महाराजांच्या काळातले शस्त्र, तलवार, धनुष्यबाण, हे बघा तलवारी, ढाल, चिलखत आणि हे भाले. अजून त्या साईडला पण भरपूर आहेत, तर त्या साईडला जाऊन बघूया. या साईडला पण पाहू शकताय. हे बघा, आणखी नवीन प्रकार पाहायला भेटतील तुम्हाला शस्त्रांचे. हे बघा कसे. सो मंडळी हे पाहू शकता तुम्ही थ्री डी पेंटिंग. ह्याच्यामध्ये जे फोटोमध्ये जे घटना घडलेली आहे ते इकडे लिहिलेले आहे सर्व. राजमाता जिजाऊ आणि त्यांची माहिती. महाराष्ट्रातील पहिल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य दिव्य मंदिराचे भाग्यविधाते राजूभाऊ बारकू चौधरी. हे आहे प्रवेशद्वार मंदिराचं. इकडनं यायचं पहिलं सरळ मंदिरामध्ये जायचं, महाराजांचं दर्शन वगैरे घ्यायचं, मग परत बाहेर यायचं. इकडनं असं आलं का हे बघा एकदम थ्री डी पेंटिंग आहेत. आता ते रिफ्लेक्शनमुळे एवढं खास दिसत नाही. हे बघा, हे बघा हे बघा, हे थ्री डी पेंटिंग आहेत. जेवढ्या पेंटिंग आहेत त्याच्या खाली त्याची माहिती लिहिलेली आहे, इतिहास लिहिलेला आहे, कसा आहे तो काय, तुम्ही येऊन प्रत्यक्ष वाचा. आणि सर्व फोटोशूट वगैरे काढून झालेलं आहेत. आणि आता आमची परतीचा दौरा चालू होणार आहे थोड्याच टायमामध्ये. हे बघा, रात्री आलं तर मंदिर एकदम सुंदर असं दिसतं. आता जेवढं सुंदर दिसतं तेवढंच रात्री आल्यावर आणखी सुंदर दिसतं. लाइटिंग वगैरे चालू होतं मंदिराच्या इकडे. हे बघा, फोटो रिफ्लेक्शन पडतं ना बाहेर, म्हणून तेवढं खास दिसत नाही. रात्रीच्या टायमाला एकदम मस्त दिसेल. चला आता फोटो काढूया. फोटोशूट काय संपत नाही आणि माणसांची गर्दीसुद्धा काय संपत नाही. या साईडला काहीतरी काम चालू आहे. आणि असं भव्य दिव्य द्वार आणि ही आमची मंडळी. मंडळी आत्ताच आपण आलोय, मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. आणि अजूनही पब्लिक पाहू शकता भरपूर येत आहे दर्शन घेण्यासाठी. आणि या साईडला पाहू शकता सनसेट, सनसेट होणार आहे थोड्याच टायमामध्ये. अतिशय सुंदर नजारा. आणि हे बघा, या नजाऱ्यामध्ये आणखी एक सुंदर असा नजारा, ते म्हणजे आपल्या महाराजांचं मंदिर. मंदिराच्या समोरच चप्पल स्टँड आहे. आणि हे बघा महादेव, मोठी मूर्ती एकदम भारी अशी. आणि मंदिराच्या साईडला तुम्ही पाहू शकता, हे बघा थोडेफार स्टॉल लागलेले आहेत, तर तुम्ही येऊ शकता. आणि ही बघा, ही पार्किंग आहे या साईडला आणि त्या साईडला पण आहे पार्किंग, त्याच्यामुळे टेन्शन नाही. हे खाण्यापिण्याचे स्टॉल वगैरे इकडे लागलेले आहेत. आता आपण मंदिराच्या बॅक साईडला आलेलो आहोत. याच साईडला पार्किंग वगैरे आणि वॉशरूमची सुविधा या साईडला आहे. आणि हेच मंदिराच्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता, लहान मुलांना प्रशिक्षण दिले जाते, तलवारबाजी, काठीबाजी. हे बघा, लहान मुलांना शिकवण्याचा प्रयत्न चालू आहे तिकडे. आणि बॅक साईडहून हा असा दिसतोय आपला मंदिर. किल्ल्याची थीम दिलेली आहे या मंदिराला. जसे बुरुज वगैरे असतात किल्ल्याला, तसे बुरुज, तडा एकच नंबर वाटते बघा सीन. सनसेट होत आहे समोर मंदिराच्या. चला, फ्रेश वगैरे झाले सर्व, आता आपण घरच्या दिशेने प्रवास चालू करूया. आणि आपले महाराजांचं मंदिर, ज्यांना कोणाला शिवाजी महाराजांबद्दल माहिती नसेल त्यांनाही महाराष्ट्रामध्ये स्थानच नाही. पहिला तुम्ही माहिती करून घ्या काय आहे. मी व्हिडिओमध्ये तेवढी जाणकारी नाही दिली, माहिती नाही दिली, कारण ती माहिती दुसऱ्याच्या तोंडून ऐकण्यापेक्षा आपण स्वतः सर्च करून समजली तर ती चांगली गोष्ट आहे. हो हो, एक नंबर नजारा दिसतो बाई. आणि सनसेट होत आहे, सनसेट. त्याच्या आधी पब सोडा पिऊया आपण. सो मंडळी, संध्याकाळच्या वाजले सात आणि आता पाहू शकता तुम्ही, जसं जसं अंधार होत चाललाय तसं तसं लाईट लागायला लागलेले आहेत. आता नजारा पाहण्यासारखा आहे, पण आता आपल्याला टाईम होते म्हणून आपण चाललो. त्या साईडला खाऊचे स्टॉल आहेत, तिकडे मस्तपैकी वडापाव वगैरे, ज्यूस वगैरे पिला आणि आता चाललोय. आमची ती बघा मंडळी बसले तिकडे अजून खात. आता आम्ही बाईकवर आलो तर आम्ही निघतो, ते लोक गाडीमध्ये आलेत. आणि या साईडला झालेला आहे, सनसेट होऊन गेलेला आहे. तर चल जिग्या बाय, निघू आता. या व्हिडिओ इकडेच एंड करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.